मित्रांनो नमस्कार नमस्कार नमस्कार, मी अजय नगरकर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे आपल्या चॅनलवरती तुमच्या आमच्या जवळच्यामध्ये. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे आजचा तुम्हाला थंबनेलवर कळत असेल कशा बाबतीत आहे. तर आपल्या यूट्यूब फॅमिलीचा एक नवीन काहीतरी ॲड झालेला आहे, ते म्हणजे Osmo Action Camera. तो आपला फॅमिली मेंबर एक वाढलेला आहे आणि आपला यूट्यूब व्हिडिओ अजून थोडंसं अपग्रेड झाला होणार आहे. तर हा कॅमेरा आणलेला आहे, इथे पहिली ओळख करून देतो. हा आहे निलेश कदम रायडर.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
येस, नमस्कार, तुमच्या नमस्कार पोचले असतील.
<laughs> त्रिवार.
तर हा कॅमेरा त्यानेच आणलेला आहे, तिथून घेतलेला आहे. आता तो कुठून घेतला आहे हे ते त्याच्या मुखाने ऐका.
तर पहिली गोष्ट तर निलेश कदम राईड हा माझा यूट्यूब चॅनल आहे आणि याच्यावरती मी आता लवकरच vietnam ची माझी सिरीज जी आहे ती चालू करणार आहे. त्या सिरीजमध्ये मी माझा पहिलाच जो व्हिडिओ आहे त्याच्यावरती मी लिहिले, म्हणजे मी तो पोस्ट केलेला व्हिडिओ आहे, त्यामध्ये DJIचा Osmo Action 4 plus मी माझा एक DJIचा ड्रोन Air 3 हा ड्रोन, हे दोन्ही प्रोडक्ट तिकडून घेतलेले आहेत vietnam मधून. हा आहे ॲडव्हेंचर कॉम्बो 45,000. याच्यामध्ये खूप सारे ॲक्सेसरी असतात, ह्याच्या ॲक्सेसरी आपण नंतर बघणारच आहोत. पण त्याआधी हा जो कॅमेरा आहे आपल्याकडे 45ला आहे आणि vietnam मध्ये हा आहे 33,000, म्हणजे 33,000. आपल्या इंडियाच्या अनुसार जर बघितलं तर 12-13 हजार रुपये आपल्या ह्याच्यामध्ये जी सेविंग होते ती चांगलीच आहे. जर तिकडे कोण तुमचं कोण गेलं असेल किंवा कोण असं जाणार असेल तर त्याच्याकडून तुम्ही हा कॅमेरा किंवा DJIचं कोणतेही प्रोडक्ट तिकडून घेऊ शकता. आणि दुसरी गोष्ट, vietnam मध्ये तुम्ही कोणत्याही सिटीमध्ये जा, त्यांचे तिकडे मल्टिपल स्टोर्स आहेत, DJIचे ऑफिशियल स्टोअर पण आहेत, प्लस आफ्टर मार्केट जे शॉप असतात ते पण आहेत. कॅमेरा गल्ली जसे बोलू शकतो, कॅमेरा मार्केट तसे पण आहेत, त्यांच्याकडे पण तुम्हाला चांगली ऑफर मिळेल.
तर मित्रांनो, बऱ्याच वर्षापासून, महिन्यापासून म्हणा, जेव्हा मी ब्लॉगिंग चालू केलं तेव्हा माझ्याकडे गोप्रो असावा असं मला वाटत होतं. तर त्यासाठी मी साईड बाय साईड थोडंसं बोलतात हातभार चालू होता. पण DJI Osmo हा मला वाटतं 11ला टच देतो आहे. गोप्रो 11ला कम्पेअर केला तर त्या लेवलची आहेत, म्हणजे त्याचं कॅपॅसिटी किंवा त्याचे फीचर्स वगैरे तसे आहेत.
आरामात गोप्रोला आरामात तो.
तर मग मला वाटलं की मी हा घ्यावा. तर हे जाणार होते vietnam ला, त्यामुळे ह्यांनाच सांगितलं की तुम्ही तिकडनं घेऊन या. तर आपण आणलेला आहे.
ह्याच्यामध्ये ना पहिली गोष्ट तर DJI हा एक ना आता ब्रँड झालेला आहे, आधीपासून ब्रँड आहेत, पण जसं की ॲक्शन कॅमेरामध्ये एक लेवल होती, जसं की आयफोनमध्ये मोबाईल एका लेवलला आहे, तसंच ॲक्शन कॅमेरामध्ये गोप्रो त्या लेवलला होत आहे.
या
पण DJIने त्याचे मल्टिपल प्रोडक्ट्स आणल्यानंतर, जसं की Insta360 झालं, त्यानंतर DJI Osmoचे हा म्हणजे चौथा हा व्हेरियंट आहे. पण ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून 3 व्हेरियंट पण आहेत, पण हा या व्हेरियंटमध्ये ह्या लोकांनी एवढं व्हेरिएशन टाकलं, एवढं भारी भारी या लोकांनी फीचर्स दिलेत, त्यामुळे हा ना आता लेटेस्ट आणि टॉप लेवलचा कॅमेरा झालेला आहे. तर याची तुम्हाला पूर्ण जी फुटेजेस आहेत आपल्या या चॅनलवरती मिळतीलच, तर ते फुटेज पण बघा, ऑडिओ क्वालिटी पण बघा, माईक पण मस्त रेकॉर्ड करतो. म्हणजे जिथे जेवढी गर्दी असेल त्या गर्दीला पण तो म्हणजे तो व्हॉइस त्यांना माहीत आहे की समोर फ्रंट जो माईक जो बोलतोय त्या व्हॉइसला तो पहिला टार्गेट करतो, बाकी नंतर करणार. म्हणजे noise cancellation plus wind noise सगळं याच्यामध्ये प्रॉपर दिलेलं आहे. तर तुम्ही याबद्दल ना पूर्ण जी इन्फॉर्मेशन आहे ती तुम्ही ना या कॅमेराबद्दल आम्ही देऊ माहिती, पण जर तुम्हाला काही वाटलं तर तुम्ही याचा एक युजर मॅन्युअल त्यांच्या वेबसाईटवरती तिथून पण तुम्ही माहिती घेऊ शकता.
तर मित्रांनो, आता आपण हा जो कॅमेरा घेतला आहे, म्हणजे कॅमेरा सकट अजून कॅमेरावर काय काय असेसरीज येतात आणि त्या सगळ्या तुम्हाला मी दाखवतो. तर हा मित्रांनो आहे DJI Osmo Action Camera. तर DJI Osmo Action Camera handle करायला एवढा मस्त आहे ना मित्रांनो, आणि लाईट वेट आहे. तर ॲक्शन 4 कॅमेरा आहे आणि याच्यावर बरंच काही आपल्याला आलं आहे.
तर हे आहे बॅटरी हब. या बॅटरी हबमध्ये तुम्हाला ना टोटल 3 बॅटरीज मिळतात. याच्या आतमध्ये 2 बॅटरी आहेत, ॲक्शन कॅमेराच्या आतमध्ये 1 बॅटरी आहे. असा हा पूर्ण बॅटरी हब आहे, बघू शकता. त्याच्यामध्ये ना इथे चार्जिंगचं पण ऑप्शन आहे आणि याला इंडिकेटर पण आहेत की जर ही तुम्ही याला बंद कराल इथे तुम्हाला समजेल की बॅटरी चार्ज कोणती आहे, नसेल तर ती रेडमध्ये येणार, नॉर्मली आता ग्रीनमध्ये म्हणजे फुल चार्ज आहे. बटन क्लिक केल्यावरती पण तुम्हाला ह्याची आयडिया मिळेल की किती चार्ज आहे. त्यानंतर इथे ह्याला टाईप सी चार्जिंग पोर्ट आहे, ज्याने तुम्ही ह्याला बॅटरी चार्ज करू शकता एका वेळी, तिन्ही पण दोन्ही पण.
त्याच्यानंतर मित्रांनो, म्हणजे ही एक बॅटरी ह्याच्यामध्ये ऑलरेडी आम्ही एक टाकलेलीच आहे. ह्या कॅमेऱ्याचं शूट ऑलरेडी निलेश आणि नीलमने दोघांनी तिथे केलेलं आहे, म्हणजे त्यांची शूटचे जे थोडीफार झलक असेल मी तो ह्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर आणि ह्या कॅमेऱ्यानंतर एक मी तर आपल्याला तर हार्ड केस आहे, म्हणजे हा आपला मोबाईल जो जसं मोबाईलला कवर असतो त्याप्रमाणे हा कॅमेराला हे एक हार्ड केस आहे ज्याचा आपल्याला यूज करता येतो आणि तो ह्या पद्धतीने लावला जातो. म्हणजे इथे हे जे क्लिक आहे, तुम्हाला हे क्लिप दिसतं, हे क्लिप आहे, आता एकदम तुम्हाला फ्रंट साईडने कॅमेरा टाकायचा आहे आणि पुश करायचा फक्त, बस पुश केलं की लॉक, आणि हे नंतर हे लॉक आहे. तर अशा पद्धतीने हे कॅमेरा केसमुळे तुम्हाला गार्ड होतं जे एक प्रकारे, म्हणजे तुमचा कॅमेरा चुकून पडला बिडला तर ह्या गार्डमुळे वाचू शकतो. आणि दुसरं म्हणजे हा कॅमेरा पूर्णपणे वॉटरप्रूफ आहे.
हा IP67मध्ये, अंडर IP67 100 metre एवढा हा पाण्यामध्ये डीप जाऊ शकतो. पाण्याचा दबाव कमी असतो, त्या दबावापर्यंत तुम्ही याला पाण्यामध्ये घेऊन जाऊ शकता. आणि जर तुम्हाला अजून जास्त खाली जायचं असेल तर तुम्हाला याचं एक कवर येतं, ते कवर तुम्हाला लावून त्या पाण्यामध्ये न्या, म्हणजे तुम्ही घेऊन जाऊ शकता.
येस, ते कवर पण आपण घेतलेलं आहे. म्हणजे ह्यापुढे आपले अंडर वॉटर काही शूट असतील तर तेही आपल्या व्हिडिओवरती बघायला मिळणार आहेत मित्रांनो.
ओके,
तर त्याच्यासाठी मी हा अंडर वॉटर जो वापरायचा आपला केस आहे तो मी ऑनलाईन मागवलेला आहे ॲमेझॉनवरती. तो हा अशा पद्धतीचा आहे.
तर मित्रांनो, ही ॲमेझॉनवरती मी ही मागवलेलं आहे, म्हणजे सेफ्टीसाठी मागवलं आहे. तो ऑलरेडी वॉटरप्रूफ आहे आपला कॅमेरा, पण मी एक साईड बाय साईड असं मागवून ठेवलेली आहे. तर याची प्राईज आहे 1500 ऑनलाईन आहे, पण आपल्याला मिळालं आहे 1300ला.
1300ला. आणि अजून एक आहे याच्यामध्ये तुम्हाला आहे ना, म्हणजे मी खूप रेअरली हे नोटीस केलं आहे की ह्याचे बटन्स जे आहेत ना ते पण खूप चांगले आहेत आणि एकदम सॉफ्ट प्रेस होत आहेत.
या.
प्लस हे दोन्ही बटन, आणि याच्या आतमध्ये ना इथे तुम्हाला कोल्ड शू माउंट पण दिलेला आहे, जेणेकरून तुम्ही इथे ना लाईक काही एक्सटेन्शन लावू शकता. हे खूप रेअर असतं, हे कुठे कोणती लाईक हे प्रोव्हाइड करत नाही. तर तुम्हाला हे एक बेनिफिट आहे की याच्यामध्ये तुम्हाला कोल्ड शू माउंट पण मिळत आहे आणि क्वालिटी याची खूपच चांगली आहे. बघूनच वाटतं एकदम एकदम सॉफ्ट आहे. बघा हे म्हणजे बटन ॲक्सेसिबल पण तसे आहेत. इथे बाजूला पण तुम्हाला कोल्ड शू माउंट मिळेल, त्या बॉडीमध्येच आहे.
या.
तर हे मला अजून तरी कुठे पाहिलं नव्हतं मी याच्या आधी तरी कुठे.
Yes yes yes.
हां, तर खूप चांगला प्रोडक्ट आहे.
सेम तशीच ग्रीप आपल्याला मिळते, मॅग्नेट ग्रीप आहे याच्यामध्ये. खरं मित्रांनो, हे ॲडव्हान्स आहे ऑस्मोमध्ये. जे जेव्हा तुम्ही गोप्रोला लावतात, गोप्रोसाठी वेगळं ते हे लावावं लागतं, क्लिप लावावं लागते, पण याच्यामध्ये इझिली तुम्ही ह्या इथे मागे मॅग्नेटला हे करू शकता.
गोप्रोसाठी असं काही हे नसतं. हां,
इथे मॅग्नेट इथे लागतं आणि हा तुम्हाला इथे मागे होल्ड होतो बऱ्यापैकी. आणि नंतर दुसरं पोर्ट्रेटसाठी पण तुमच्यासाठी वेगळी इथे आहे. ओके, जर तुम्हाला पोर्ट्रेटमध्ये कॅमेरा व्हिडिओ शूट करायचा असेल तर तुम्ही पोर्ट्रेटसाठी ही तुम्ही लावू शकता. हा, ठीक आहे. आणि तुम्हाला एक मिळते ती ही सेल्फी स्टिक.
ही एक सेल्फी स्टिक आहे, ती खूपच चांगली आहे. ह्याची तुम्हाला ही लेंथ एवढी वाटते, पण हे जे ओपन होतं ना, हे काहीतरी 5 फूट तरी अंदाजे ओपन होतं. म्हणजे एक एक्झाम्पल दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे आता हे हाफ आहे, अजून पुढे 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 गेलं की हे एवढ्या लेवलचं आहे.
येस,
हे तुम्हाला आता कॅमेरामध्ये दिसणार नाही, पण हे खूप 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 मोठी आहे ही स्टिक. तर याचे तुम्हाला ॲक्च्युअल हां हां
5 फुटापेक्षा पुढे आहे ती. आणि मित्रांनो, म्हणजे खरं मजबूत आणि चांगली क्वालिटी DJIने दिलेली आहे.
हां
पण खरं चांगली आहे, असं नाही की ती म्हणजे ओपन केलं ती कधी कधी नॉर्मल स्टिक अशा त्या शेक होतात, पण ही होत नाही तशी शेक, कारण मी थोडीफार यूज केलेली आहे. यांनी पण यूज केली असेल, तुम्हाला चांगला अनुभव असेल.
आणि आम्ही पण खूप खूप. आणि
हे झालं सेल्फी स्टिक. आणि त्याच्यावर USB एक C2C cord आहे,
C2C आपला जो हा आहे ना लाईक हा चार्जिंग, ह्याला टाईप सी आहे.
चार्जिंग कॉर्ड. हां,
प्लस आपला जो ॲडॅप्टर असेल ना त्याला पण टाईप सी हे असलं पाहिजे, तेव्हा ते चार्जिंग कनेक्ट होणार.
ओके,
यांची जी वायर असते ना, मेन हे लोक वायर काय देतात, कारण की वायरमध्ये ना ती फास्ट चार्जिंग असते आणि वायरमध्ये तुमची बॅटरी पण आहे ना, ह्याच कंपनीच्या जर वायरने तुम्ही कराल तर तुम्हाला ना ती लाईफ जास्त असते बॅटरीची.
फास्ट चार्जिंग होते, लाईफ जास्त आहे.
आता तुम्ही तुमच्या मोबाईलची वायर ती मोबाईलच्या त्या लाईक डिव्हाइससाठी असते ती. अजून याच्यामध्ये तुम्हाला हे असे माउंट मिळतात, ते माउंट पण तुम्ही लावू शकता. त्यानंतर ही एक्स्ट्रा एक कॅप मिळते जी इथे तुम्ही पुढे लावू शकता इथे लेन्सला.
लेन्सला,
त्याच्यानंतर मग 2-3 असे हे बोल्ट मिळतात, जे आपण जेव्हा मोटो ब्लॉग किंवा काही कुठे जर कॅमेरा वापरत असेल तिथे तुम्ही हे लावू शकता. आणि त्याच्यानंतर मग हे हा पण सेम तुमच्या कुठे गाडीवरती किंवा कुठे तुम्ही जर याला असं लावलं असेल, हां हेल्मेट किंवा अजून काही ऑप्शन असेल त्याच्यामध्ये तुम्ही हा हुक लावून त्याला इथे हे करू शकता, म्हणजे कॅमेराची एक स्टडी जागा आणि एक सेफ लावू शकतो असं आहे.
हेल्मेटला. ओके ओके.
अजून एक गोष्ट आहे की ह्याच्यामध्ये आम्ही ना एक मेमरी कार्ड घेतलेला 128 GBचं. तर हे मेमरी कार्ड आपल्याला मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुम्ही माझ्या व्हिडिओवरती पण बघू शकता. ह्याच्यामध्ये तिकडे मी तुम्हाला पूर्ण स्टोअरबद्दल पूर्ण माहिती दिलेली आहे. तर तुम्ही म्हणजे तो व्हिडिओ जास्त इन्फॉर्मेटिव्ह असेल, कारण की त्यामध्ये ऑलमोस्ट स्टोअरमध्ये मी सगळं जेवढं पण आहे मेमरी कार्डपासून लाईक याची ॲक्सेसरीज सगळे कवर केले आहेत. तर तुम्ही तो व्हिडिओ पण पाहू शकता, एक बेनिफिट होईल.
तर आता हा मेमरी कार्ड किती जीबीचा आपण घेतला आहे तो?
हे 128 GBचं आहे,
तर म्हणून मित्रांनो 128 GBचा मेमरी कार्ड आपण इथे यूज केला आहे आणि त्याच्यावरती अडॅप्टर दिलेला आहे आपल्याला, त्या अडॅप्टर जेणेकरून आपण तुम्ही कार्ड मिनिट आम्ही डायरेक्ट हे करू शकता, पण डायरेक्ट USB लावून म्हणजे सी कार्ड लावून पण तुम्ही डेटा ट्रान्सफर करू शकता.
अडॅप्टर आहे. आणि
भरपूर मी जाम खुश आहे. मी कधी एक्साइट झालो की आता ह्याच्यात पण व्हिडिओ नंतर पुढे कसे येतील.
जर याचे फीचर्स जर बघायचे गेलं त्याच्या बॉक्सवरती पण खूप सारे लिहिलेलं आहे. तर त्यापैकी 2-3 फीचर्स तुम्हाला दाखवतो की याच्यामध्ये 4K 120 FPS तुम्ही शूट करू शकता आणि 155च्या अँगलमध्ये, म्हणजे लाईक 155च्या अँगलमध्ये तुम्हाला तो व्ह्यू दिसेल. त्याच्यानंतर तुम्हाला 4K 120 FPS plus 155 FOV, म्हणजे हे 4K 120 जे आहे ते स्लोमो पण आहे, म्हणजे स्लोमोमध्ये पण तुम्हाला 4Kमध्ये मिळेल आउटपुट. म्हणजे हे सगळं आहे याच्यामध्ये फीचर. त्यानंतर वॉटरप्रूफ जो बोललो तो अप टू 18 मीटर आहे, 18 मीटर म्हणजे 100 फूट. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये अजून एक आहे की कॅमेरामध्ये तुम्हाला इथे बॅक लाईक डिस्प्ले मिळतो. जसं की मी कॅमेरा ऑन करतो इथे एक डिस्प्ले मिळेल तुम्हाला. त्याच्यानंतर मग इथे फ्रंट लाईक डिस्प्ले मिळेल. तर हे दोन्ही साईडला डिस्प्ले आहेत, तर तुम्ही अशा प्रकारे हे दोन्ही व्ह्यू बघू शकता.
दोन्ही साईडला डिस्प्ले आहेत मित्रांनो. या म्हणजे आपण जेव्हा ब्लॉगिंग करतो तेव्हा वॉकिंग स्ट्रीटवरती, त्या स्ट्रीटवरती तुम्ही स्वतःला पण बघू शकता. जर तुम्हाला फ्रंटला काय तर फ्रंटला पण बघू शकता. तुम्हाला याच्यासाठी दोन्हीकडे आपल्याला डिस्प्ले मिळाला आहे, एक बेनिफिट आहे जबरदस्त.
जरी म्हणजे जर ऑप्शन बोललो कलर ग्रेडचा, तर ह्याच्यामध्ये दोन ऑप्शन आहेत. एक तर आहे डी लॉग. डी लॉग म्हणजे पूर्ण कलर फ्लॅट होणार, तुम्ही तुमच्या हिशोबाने कलर ग्रेड करू शकता. जर तुम्ही कलर ग्रेडिंगमध्ये माहीर असाल आणि एकदम तुम्हाला वाटतं की चला माझ्या हिशोबाने मला कलर ग्रेड करायचं आहे, तर तुम्ही ह्याच्यामध्ये तो ऑप्शन सिलेक्ट करू शकता डी लॉग. आणि नाहीतर मग तुम्ही ह्याच्या DJIचेच कलर जे आहेत, जे लाईक आपण बोलतो की मॅन्युअल नाही ऑटो, तर त्याच्यामध्ये पण तो चांगल्या प्रकारे कलर अडॅप्ट करतं आणि तो तुम्हाला ना एकदम चांगली फुटेज देतं. एवढं ह्याच्यामुळे भारी म्हणजे आहे feature.
बरोबर.
Wind noise आणि नॉईज कॅन्सलेशन टाईपमध्ये तो एक ऑप्शन आहे, त्याला जर तुम्ही क्लिक कराल तर तुमचा जो बॅकग्राऊंड नॉईज आहे त्याला तो कमी करेल. पहिला तो तुमच्या व्हॉईसला पहिला प्राधान्य देईल. आणि त्याच्यानंतर जर समजा तुम्ही कुठे कोणत्या गडावरती गेलात तर कुठे जास्त हवा असते, विंड असते, तिकडे विंडमध्ये तो विंडचा नॉईज कमी करणार आणि तुमचा व्हॉईस जास्त रेकॉर्ड करणार.
येस
तर हे याचे खूप चांगले पॉईंट्स आहेत.
येस. तर मित्रांनो, एवढी सगळी ॲसेसरी आम्ही दाखवलेली आहेत, कॅमेरा घेतलेला आहे मस्तपैकी. पण ह्या सगळ्या गोष्टी ठेवण्यासाठी आम्ही एक गोष्ट मी घेतली ती म्हणजे सेफ्टी. तर मित्रांनो, हे ऑनलाईन पण मी मागवलेले आहे, हे खास ॲक्शन 4 ॲक्शन 3साठी आहे. तर ही बॅग मी ॲमेझॉनवरतीच मागवलेली आहे. कोण कोण दाखवतो ओके, हे बघा.
या साईडला
तर ही बॅग आहे मित्रांनो, आणि ह्या बॅगेत पूर्णपणे तुम्हाला कप्पे दिसत आहेत, जेणेकरून त्याच्यामध्ये व्यवस्थित मोबाईल आपण ठेवू शकतो, मोबाईल नाही सॉरी कॅमेरा. आता आपला हा DJIचा कॅमेरा, ही बॅटरी, तर येस, परत ही सेल्फी स्टिक आहे.
बॅटरी झाली.
सेल्फी स्टिक पूर्णपणे अशी ह्या बॅगेत पूर्णपणे राहते. येस, कॅमेरा पण तुमचा सेफ राहतो आणि हलत नाही आहे, एकदम फिट हे झालेलं आहे. हे दोन मॅग्नेटसाठी आहेत, त्याच्यासाठी पण हे मॅग्नेट ग्रिप्स आहेत, त्या इथे खाचे ठेवलेले आहेत. ठीक आहे. आणि दोन तुमचे हे नट्स आहेत, ते जे हेल्मेटला वगैरे आपण यूज करतो ते आपण इथे ठेवू शकतो. आणि बाकी जी एक्स्ट्रा ॲक्सेसरी आहे तर तुम्हाला इथे नेट दिले आहे, तर ह्या नेटमध्ये आपण ठेवू शकतो.
मोस्टली हे जे स्क्रू आहेत ते सगळे तुम्ही या नेटमध्ये टाकू शकता.
या
स्क्रू झालं, हे झालं, हे पण टाकू शकता. आणि USB जी आहे ती पण इथे जाईल.
यस
आणि मोस्टली हे सगळं कवर होतं याच्यामध्येच.
येस, बरंही कवर होतं आणि तुम्हाला हँडल करू शकता तुम्ही, कुठेही कसंही फिरू शकता. म्हणजे हे घेऊन म्हणजे तुमचा DJI Osmo camera एकदम सेफ राहतो. तर ह्याची प्राईज आहे ऑनलाईन 2000 आणि हा मला मिळाला आहे 1300ला, 1300 1350ला मिळालेला आहे. तर याची लिंक पण मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो. तर तुमचा कोणाकडे ॲक्शन 3 आणि ॲक्शन 4 कॅमेरा असेल तर तुम्ही खरंच केज वापरा.
ही जी केस आहे ना खूप सॉफ्ट आहे, म्हणजे वरती ना चांगलं असं एक लेदर फिनिश, लेदर नाही सॉफ्ट फिनिश आहे, रबर आहे, जे ग्रीप आहे, म्हणजे तुम्हाला असं काही असं कुठे असं अशी जरी पकडले तरी ती सुटणार नाही हातातून, एवढी त्याला चांगली ग्रीप आहे.
रबर टाईप बेल्ट आहे मस्तपैकी, म्हणजे तुम्ही असा बेल्ट टाकू शकता.
हां, मस्त त्याला बेल्ट पण आहे. हां,
येस, तुम्ही पाहिजे तर बेल्ट टाईट करून तुम्ही मार्केटमध्ये फिरू शकता, मला पाहिजे असेल तर.
पूर्ण अशी इझिली कॅरी करू शकतो आपण बॅग.
या मित्रांनो, याच्यामध्ये जे बरेचसे असे फीचर्स आहेत, म्हणजे रॉक स्टडी आहेत, हॉरिझॉन्टल आणि डायनामिक वगैरे ज्या प्रकारे डायनामिक व्ह्यू म्हणजे एक वेळ कसं होतं की जेव्हा तुमच्यासमोर मागून सूर्य असेल किंवा लाईट असेल, पण त्यावेळेला तुमचा जो फेस आहे ना तो एकदम काळपट वगैरे दिसतो, पण ह्याच्यामध्ये तसं नाही होत. त्याच्यामध्ये बरेच व्हिडिओ आहेत, यांच्याकडे पण एक व्हिडिओ आहेत, नीलमने शूट केलेले आहेत, ते मी स्क्रीनला साईडला ठेवलेले आहेत, तुम्ही बघताय त्याच्यामध्ये नीलम शूट करते, पण तिचा चेहरा एवढा क्लिअर दिसतोय त्या उन्हामध्ये पण, मग ते एक मस्त बेनिफिट आहे की ह्याच्यामध्ये बऱ्याचपैकी क्लिअरिटी कॅच करतं Osmo Action 4. आणि रॉक स्टडी वगैरे ह्या गोष्टी आहेत, ह्या रॉक स्टडीच्या मी सगळे व्हिडिओ आहेत, सॅम्पल व्हिडिओ ह्याच्यानंतर पुढे तुम्हाला दिसतील. स्लो मोशनचा व्हिडिओही तुम्हाला पुढे दिसेल.
अजून त्याच्यामध्ये म्हणजे मोस्टली तर आम्ही जे जे यूज केलेलं ना vietnamला, त्यावेळी डेली ब्लॉगिंग जो आपण जो करतो त्याला तर आम्ही तिकडे यूज केलं, सॅम्पल सगळे चेक केले. त्यानंतर मग आम्ही याला ना ब्लॉगिंग म्हणजे लाईक बाईक राईड पण केली तिकडे. त्या बाईक राईडच्या वेळी पण आम्ही त्याला मस्तपैकी प्रत्येक अँगलने शूट केले, ते पण तुम्ही फुटेज बघू शकता. तर ते फुटेज पण आहे त्याच्यामध्ये.
येस मित्र, पुढे पण नंतर मला वाईड अँगल, अल्ट्रा वाईड असे पण प्रकार आहेत, त्याच्यानंतर मी शूट करणार आहे.
तर खूप
हे सगळे सॅम्पल तुम्हाला माझ्या ह्या ह्याच्या पुढे तुम्हाला दिसतील आणि ते बघत राहा, व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा, मजा घ्या व्हिडिओची. आणि Osmo Action 4 कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. मग मित्रांनो, व्हिडिओ कसे वाटले, सॅम्पल तुम्हाला आवडले असतील अशी अपेक्षा करतो की आता यापुढे जे आपले व्हिडिओ येतील ते Osmo Action कॅमेऱ्यानेच येतील. बरेच वर्ष आपण मोबाईल वापरत होतो, मोबाईलला मी टाटा नाही करणार कारण सुरुवात तिकडनं केलेली आपण, तर कधीतरी मोबाईलवर शूट करू नक्कीच, कारण ती आपली
नाही, मोबाईल हा जो ऑप्शन आहे ना आता तो सेकंडरी राहील, ज्याच्यामध्ये समजा तुम्ही ॲक्शनने तुम्ही शूट करताय आणि तुम्हाला कोणता अजून शॉट घ्यायचा आहे तुमचा दुसरा वेने, तर तुम्ही तो घेऊ शकता.
हां या
सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे कसं माहिती आहे काय, आता कॅमेरा हा असं घेणं काही मोठं हे नाही आहे.
हां
मेन तर कसं आहे की तुम्ही जर कॅमेरा घेताय ना तर म्हणजे आता आपण स्टार्टिंग करतो मोबाईलने, ठीक आहे, तर मोबाईलने स्टार्ट केल्यानंतर ना आपण विचार करतो की चला आता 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 अपलोड करू, अपलोड करू. पण जेव्हा आपण अपलोड करतो ना तेव्हा आपल्याला त्या समोरच्या कॅमेरामध्ये जो आउटपुट मिळतो ना त्या आउटपुटने आपल्याला जो कॉन्फिडन्स आहे तो कॉन्फिडन्स वाढतो आणि मग आपण अजून अजून मोठ्या लेवलला जातो.
हां, हे खरं आहे, हे खरं आहे. या
आणि नंतर आता तुम्ही हा घेतला, नंतर तुम्ही मिररलेस कॅमेरा घ्याल, मिररलेस कॅमेरामध्ये तुम्ही अजून तुम्हाला कॉन्फिडन्स वाढेल. असं करत करत तुमचा जो चॅनल आहे तो ग्रो होत जाणार, तुम्ही ग्रो होत जाणार आणि तुमची ऑडियन्स तुम्हाला जास्त सपोर्ट करणार.
राईट, येस येस. हां, म्हणजे तुमच्यासाठी वेगळं काहीतरी परत मिळतं बघायला, वेगळा एक व्ह्यू बघायला मिळतो.
हां, तर हे मोस्टली खूप आहे, खूप म्हणजे आम्ही असं बघितलं की खूप जे ब्लॉगर्स आहेत त्यांचं असं असतं की आपण कॅमेरा जर घेतला ना तर आपलं पुढे चॅनल वाढणारच आहे आणि हे 100% असतं.
येस.
मी पण माझा पण चॅनल असंच वाढवला आहे की चला काहीतरी आपण नवीन नवीन घेऊया.
तू सुरुवात केली तेव्हा काय होतं तुझ्याकडे?
मी ॲक्च्युली जेव्हा मी सुरुवात केली तेव्हा मी म्हणजे मला स्टार्टिंग करायचं होतं मोटो ब्लॉगिंगमध्येच करायची होती, तर मी SJ cam 4000 हा मी त्यावेळी 2,500ला कॅमेरा घेतलेला, 2,500ला.
हां. अच्छा.
त्याच्यानंतर मी मग GoPro Hero 5 घेतला, त्यानंतर GoPro Hero 5 अजूनही घेतला सेकंडरी कॅमेरा, नंतर GoPro Hero 8 घेतला, नंतर Hero 9 घेतला, Hero आता 10 आहे.
हां. अच्छा, सगळे व्हर्जन आहेत त्याकडे.
म्हणजे हे एवढे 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 हां, त्या असं थोडंसं अलग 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 ट्राय करत करत काहीतरी पाहिजे वेगळं काहीतरी युनिक.
येस, आणि मी ते व्हिडिओ याचे बघतोय पहिल्यापासून, म्हणजे मला मी स्वतः सबस्क्रायबर म्हणून मी तुम्हाला बघण्यामध्ये वेगळा हे मिळत गेला नंतर नंतर हळूहळू भरपूर.
हां,
आणि आता साहेबांकडे आपल्याकडे एअर 3 आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ड्रोन शॉट बघायचे असतील, मोटो ब्लॉगचे व्हिडिओ बघायचे असतील तर मित्रांनो ह्यांच्या चॅनलवर जा आणि छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला येतात. आणि आता मी येणार ते vietnamचे एक नंबर व्हिडिओ आहेत, मी बघितलेले आहेत.
vietnamचे.
तर आता पुढे सिरियस होत राहतील. सबस्क्राईब करा साहेबाच्या चॅनलला आणि याचे व्हिडिओ नक्की घ्या. आणि vietnamची पूर्ण डिटेल तुम्ही सांगितली त्याच्यावरती.
हां, माझ्या चॅनलवरती तुम्हाला जर vietnam प्लॅन करायचं असेल तरी पण तुम्हाला मी लास्टमध्ये माझी सिरीज संपेल त्यावेळी तुम्हाला पूर्ण आयटिनरी, पूर्ण बजेट जो आहे ते सगळं तुम्हाला मी क्लिअर त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर स्टे ट्यून.
चला तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रजा घेतो आम्ही दोघं. Take care, bye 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 bye. आणि कॅमेराबद्दल प्लीज मेसेज करा कसं वाटलं. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तब bye bye bye.
Bye. <laughs>
Overlapping जायचे.
हा थोडी.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार. मी अजय नायकर. स्वागत आहे तुमचं निलेशच्या घरातून.
पुढे येते.
हा अँगल आहे आता.
हा केवढा येतोय?
Hello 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 hello, खाली करा, थांबा, फेसचे इथे करा. हां,
हा स्टार्टिंगला टाकू शकतो मी.
ओके, प्ले आहे, प्ले आहे. Okay, play.
ते असं.